अखेर जय महाराष्ट्र. उद्धव ठाकरे यांची ताकद ही जबरदस्त प्रमाणात वाढतीये. लोकांची इन्कमिंग आता मात्र उद्धव ठाकरेंच्या सेनेमध्ये जोरदार प्रमाणामध्ये होताना दिसत आहे. एकीकडे लोकसभेच्या निकालानंतर भारतीय जनता पक्षाला धक्क्यावर धक्के बसायला सुरुवात झालेली आहे, तर दुसरीकडे ज्या ज्या पक्षाने उद्धव ठाकरेंना त्रास देण्याचा प्रयत्न केला त्या त्या पक्षांच्या विरोधात ठाकरे खंबीरपणे पुढे जाताना दिसत आहेत. राष्ट्रवादी, अजित पवार, देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांनी संपूर्ण ताकद लोकसभेला लावली. त्यातच त्यांचे नवीन मित्र राज ठाकरे यांनाही सोबत घेतले. मात्र फारसा परिणाम झाला नाही आणि महाविकास आघाडीने दणदणीत विजय मिळवला. याच नंतर वारे फिरले. थेट पुण्यामधून महत्त्वाचा बडा नेता राज ठाकरे यांचा कट्टर समर्थक असलेला, पुण्याची लोकसभा निवडणूक लढवलेला वसंत तात्या मोरे हजारो गाड्यांच्या ताफ्यासह जवळपास 5 ते 10 हजार कार्यकर्ते घेऊन आज मातोश्री या ठिकाणी पक्षप्रवेश होत आहे. सोशल मीडिया असेल आणि अनेकांना मदतीचा हात देणारा नेता म्हणून तात्यांकडे पाहिलं जातं. वसंत तात्याच्या येण्याने उद्धव ठाकरे यांची ताकद पुण्यात मात्र ही जोरदार वाढणार आहे आणि विधानसभा निवडणुकीचं तिकीट मात्र जवळपास त्यांना फिक्स झालेलं आहे. येत्या काळामध्ये वसंत तात्या मोरे निवडून येतील का आणि ठाकरे पुन्हा बाजी मारतील का, हे कमेंट करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.